संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 1177 वर निरूपण पाहणार आहोत. नको देऊ देवा पोटी हे संतान, माया जाळे जाण नाटविसे. नको देऊ देवा द्रव्य आणि भाग्ये, तो एक उद्वेग होय जीवा. तुका म्हणे करी फकीराचे परी, रात्रंदिवस हरी येईल वाचे. नको देऊ देवा द्रव्य आणि भाग्ये, तो एक उद्वेग होई जीवा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नको देऊ देवा पोटी हे संतान, माया जाळे जाण नाटविसी. कारण महाराज म्हणतात, देवा माझ्या पोटाला संतान देऊ नको, कारण जर संतान दिली तर मी मायेच्या बंधनामध्ये सापडेल आणि तुझी आठवण माझ्या जीवनामध्ये होणार नाही. आता आपल्या जीवनामध्ये पोटाला संतान जर नाही म्हटलं तर या जगाची, कारण जगाची जी जगराटी आहे, कारण संतती असल्याशिवाय पुढे तुमच्या जीवनामध्ये हे जगराटी चालणार नाही. मग महाराज म्हणतात की बाबा माझ्या पोटाला संतान नको आहे. आता ते संत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये ते त्या पदाला त्यांच्या जीवनामध्ये पोहोचलेले असतात, म्हणून ते बोलत असतात. आणि खरं पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये तुम्ही ज्याचं 80-90 वर्ष वय झाले, जो आतुरणावर पडला आहे, शेवटचे दिवस त्याच्या जीवनामध्ये तो मोजीत आहे, तर त्याला विचारा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्याला की बाबा तुला खरंच तुझ्या पोटी जे संतान जन्मलेले आहेत त्याच्यामुळं तुझ्या जीवनामध्ये किती सुख मिळालं तुला. कारण आपल्या जीवनामध्ये खरं जे दुःख मिळतं, आपले पोटी जन्मलेल्या लेकरच आपल्याला जास्त आपल्या जीवनामध्ये दुःख देत असतात. पण ही आपल्या जीवनामध्ये जी माया, महाराजांनी म्हटले ना, या माया आपल्या जीवनामध्ये कळतच नाही माया. म्हणून ही माया कळणं अत्यंत कठीण असणारी माया आहे. या जगावर तिचं प्रभुत्व मायेचं आहे, भगवंताची माया आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, आता महदादी हे माझी माया, उतरोन या धनंजया, मी होई जे हे आया कैसे निये. हे अर्जुना, आता ही माया कशी आहे म्हटलं तर अत्यंत कठीण असणारी ही माया. भगवान सांगतात अर्जुनाला, हे अर्जुना, ही माझी महत्त्ववादी माया तुला पार करून मद्रूप होणे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण का कठीण असणारी गोष्ट आहे? जी माया नदी ब्रह्मरूपी तुटलेल्या कड्यामधून निघून ती मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यामध्ये पंचमहाभूताचे लहान लहान बुडबुडे उत्पन्न होतात. आता पंचमहाभूताचे लहान लहान बुडबुडे तिच्यामध्ये निर्माण झाल्यानंतर ती काय करते? कारण ती सृष्टीच्या विस्ताराने, कालगतीच्या वेगाने कारण वाढून ती प्रवृत्ती व निवृत्तीच्या उंच काटाबरोबर वाहू लागते. आता उंच काटाबरोबर वाहत असताना काय होतं मग तिथं सत्वगुणरूपी मेघाचा जोरदार वर्षाव झाला आणि त्या त्या वर्षाव झाल्यामुळे, कारण त्या वर्षावाने काय झालं, मोहरूपी महापुराने ती वाहू लागते. मग काय करते, आता एकदा मोह तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाला की मग यम नियम रूपी शहरेची शहरे ती तिच्या जीवनामध्ये वाहून नेते. मग जिच्यात द्वेषरूपी भवरे फार फार असून तिला मत्स्यरूपी वळणे आहेत आणि जिच्यामध्ये कारण प्रमादरूपी मासे तळपतात आणि प्रपंचरूपी तिला फार फार वळणे असून कर्म व कर्माचा पूर येतो. आणि त्या कर्माचा एकदा तुमच्या जीवनामध्ये पूर आला की तुमच्या जीवनामध्ये सुख दुःखरूपी केर कचरा तिच्यावर तरळत आहे. रतीच्या बेटावर कामरूपी लाटा उसळतात किंवा आदळतात. त्या आघाताने जीवन समुदायाचे फेस एकत्र झाल्याचे दिसते. त्यामध्ये अहंकाराच्या मोठ्या चिळकांड्या असून मग त्यावर विद्या, धन, सामर्थ्य मदाच्या उकळ्या फुटतात आणि विषय उर्मीच्या लाटा दिसतात आणि त्यामध्ये कारण उदय अस्ताचे लोंढे येतात, जन्म मृत्यूचे खळगे पडतात आणि मग काय होतं, मोहरूपी मासे भ्रमाने धैर्याने आपल्या जीवनामध्ये मांस गिळतात आणि हे धैर्याने मांस गिळू लागलं की रजोगुणाच्या खळबळीने स्वर्गप्राप्तीची गर्जना होते. त्यामध्ये सत्वगुणाची मोठी, कारण सत्वगुणाची धार नसते त्याच्यामध्ये, तमोगुणाची मोठी धार असते आणि सत्वगुणाचा मोठा स्थिरपणा असतो. आणि मग काय होतं, पुनर्जन्मरूपी लाटाची उसळी, कारण ती स्वर्गलोकाच्या कारण ब्रह्मांडाच्या ह्याला जाऊन आदळते आणि त्यामुळे त्या ब्रह्मांडाचे धोंडे कोसळतात.
आणि एकदा ते धोंडे कोसळले की मग तिथून त्या माया नदीचा जो पूर निघतो त्या पुरामध्ये या जगामध्ये भले भले, आता भले भले म्हणजे कसं, जे या जगामध्ये सगुण भक्ती करणारे आहेत, हे निर्गुण भक्ती करणारे आहेत, या माये नदीमधून तरून जाण्याचा त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात. पण आजपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांच्या स्वतःच्या बलावर ते तरून गेलेले नाहीत. मी आईसाहेबाच्या अभंगावर निरूपण मांडलेलंच आहे. या भवनदीचे पाणी रगड्या मोठे वडी ते, भल्या भल्या पवनाराला उलतून उपाडी ते, उलट उलट मा घरगडिया फिरगो ते खासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहून या जासी. कारण ह्या मायेच्या लोंढ्यामधून मग तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताला, कारण तुम्ही जाऊन मिळणं किंवा तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून महाराज म्हणतात की माझ्या जीवनामध्ये काय कर, माझ्या पोटाला संतानच देऊ नको, कारण ते मायेचं जी माझ्या मागं लागलेलं आहे चक्र, त्या मायेच्या बंधनामधून माझ्या जीवनामध्ये मुक्त होईल, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नको देव देवा द्रव्य आणि भाग्ये, तो एक उद्वेग होई जीवा. आता इथं सांगतात की माझ्या जीवनामध्ये द्रव्य बी देऊ नको, आता भाग्यही देऊ नको. आता आपल्याला प्रत्येकाला द्रव्यसाठी तर आपल्या या संसारामध्ये, परमार्थामध्ये, सर्व ठिकाणी जी धडपड चालू आहे आपल्या जीवनामध्ये केवळ पैशासाठी. महाराज तर सांगतात माझ्या जीवनामध्ये द्रव्य देऊ नको, मला भाग्य देऊ नको, मला मान देऊ नको. कारण का असं का म्हणतात महाराज त्यांच्या जीवनामध्ये? कारण ते भाग्य आणि तुमच्या जीवनामध्ये जर द्रव्य दिलं तर आपण काय होईल, हे चित्तामध्ये जी आपली चित्त आहे या चित्तामध्ये मग विषय वासनेचाच गोंधळ आपल्या चित्तामध्ये रात्रंदिवस चालू राहतो आणि ते विषय वासनेचेच मग चिंतन आपल्या जीवनामध्ये चालू राहतं. महाराज सांगतात की माझ्या जीवनामध्ये धन बी नको, भाग्य बी नको, ही दोन्ही बी माझ्या जीवनामध्ये ना भगवंता तू जर दिलं नाहीस तर काय होईल, माझी जी चित्तवृत्ती आहे ती तुझ्या माझ्या जीवनामध्ये ते तुझ्या स्वरूपाचं किंवा तुझं ध्यान किंवा तुझं नाम जप माझ्या चित्तामध्ये चालू राहील. आता ही अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. आपल्याला संसारामध्ये, परमार्थामध्ये धनाशिवाय या जगामध्ये काहीच नाही.
तर महाराजांनी जो उद्वेग हा शब्द वापरलेला आहे, आता उद्वेग म्हणजे काय? उद्वेग म्हणजे उत्तेजना. कारण उत्तेजना काय करतं? धन म्हणलं की आपल्या जीवनामध्ये मन किंवा विषय ह्याला उत्तेजित करतं. एकदा तुमच्या मनानं उत्तेजित केलं धनासाठी कशासाठीही तुमच्या जीवनामध्ये, मग तुमचं मन एकदा तुमच्या ताब्यात नाही राहिलं, मनाच्या अधीन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये गेलात, मग तुमच्या जीवनामध्ये मग त्या जीवालाच त्रास होतो. कोणाला त्रास होतो? त्या जीवाला त्रास होतो. आणि मग जीवाला एकदा त्रास झाला की विनाकारण तो त्रास आपल्या जीवनामध्ये सोसावा लागतो. त्यामुळे महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये धन नको, भाग्य नको, मान नको, ही काहीच नको. कारण ही जर माझ्या जीवनामध्ये दिलास, आधी संतान नको म्हटले, आता धन भाग्य मान हे काही नको, फक्त चित्तामध्ये तुझं चिंतन रात्रंदिवस चालू राहावं एवढीच मागणी महाराज या दुसऱ्या चरणामधून करतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे करी फकीराचे परी, रात्रंदिवस हरी येईल वाचे. आता इथं तर स्पष्ट सांगतात की माझ्या जीवनामध्ये मला फकीरच कर. आता फकीराचं जीणं म्हणजे काय? दरिद्री. फकीर म्हणजे दरिद्री. त्याच्या काय, त्याला घर नाही, दार नाही, दिलेला कुणीतर कपडा, दिलेलं कुणीतर वस्त्र त्याच्या जीवनामध्ये तो अंगावर धारण करीत असतो. आणि जे अन्न दिलं ते त्याच्या जीवनामध्ये खाता असतो. कुठल्या तरी झाडामध्ये किंवा कुठल्या तरी मंदिरामध्ये त्याच्या जीवनामध्ये तो राहत असतो रात्रंदिवस. मात्र काय होईल मग त्याच्या जीवनामध्ये? कारण त्याला पोटाला संतान नाही त्याची चिंता नाही, द्रव्य नाही त्याची चिंता नाही, घर नाही, दार नाही, काही बायको लेकरं हे सर्व जे माया जंजाळ आहे त्या जंजाळामधून आपल्या जीवनामध्ये एकदा मुक्ती मिळाल्यानंतर मग काय होईल? महाराज सांगतात की रात्र आणि दिवस तुझ्या नामाशिवाय माझ्या जीवनामध्ये दुसरा धंदाच राहणार नाही. आता ही अत्यंत कठीण असणारी गोष्ट परमार्थामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो. आपली भक्ती मी बार बार माझ्या जीवनामध्ये सांगतो की भक्ती करतो, पण त्या टोकाची भक्ती होत नाही. महाराज जे आज उद्गार काढतात की माझ्या जीवनामध्ये पोटी संतान नको, ह्या मायाजाळामुळं माझ्या जीवनामध्ये द्रव्य नको, भाग्य नको, मान नको आणि फकीराचं जीणं. आता फकीराचं जीणं आपल्या जीवनामध्ये मान्य होईल का? हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून महाराजच त्यांच्या जीवनामध्ये ते करू शकतात. ते संत आहेत आणि ते भगवंत पदाला प्राप्त झालेले महात्मे आहेत.
आपल्या जीवनामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं आचरण करावं, शुद्ध आचरण करावं आणि सतत त्या भगवंताचं चिंतन करावं. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.